मॅचला परवानगी दिल्या केंद्र सरकारचा आवाज कुणाचा? जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो, आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी दहशतवादी हल्ला केला, तर त्या हल्ल्यामध्ये आपल्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं गेलं, त्या कुंकवाच्या मागचा जो आक्रोश आहे तो अजूनही जनतेच्या मनात जसा तसा घोंगावतोय. 140 कोटी जनतेच्या मनामध्ये हा आक्रोश आणि ही घटना अजूनपर्यंत गेलेली नाहीये. जर मोदी सरकार सांगतंय की पाकिस्तान बरोबर आपण कुठलेही संबंध ठेवायचे नाहीत आणि त्याच्यानंतर हे भारत आणि पाकिस्तानचे क्रिकेटचे सामने घेण्यासाठी मोदी सरकार परमिशन देते, तर त्या परमिशनचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पंतप्रधानांना साडी, बांगड्या आणि कुंकू हे घरचं आहे म्हणून आम्ही पाठवणार आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने अनेक असंख्य महिला, महिला आघाडीच्या असंख्य महिला तसेच सर्वसामान्य जनता या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आज त्यांना घरचा आहेर पाठवणार आहे, जेणेकरून त्यांना याची जाणीव करून द्यावी की आपल्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं गेलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आपण हे आंदोलन ठेवलेलं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मी महिला भगिनीच्या महिला आघाडीच्या वतीने या केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते.
असं आहे की 22 एप्रिल 2025ला पहलगाम येथे मोठा भ्याड हल्ला पाकिस्तानने घडवून आणला आणि त्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी अशी घोषणा केली की पाणी और खून एक साथ नहीं बहेगा. तर तुम्ही सगळ्या गोष्टींचा त्यावेळेस निषेध केला आणि त्यावेळेस भारतातले सगळे पक्ष एकत्रित येऊन 140 कोटी जनता तुमच्या पाठीमागे उभी राहिली आणि असं असताना तुम्ही तिथले सगळ्या गोष्टींना विरोध केला. म्हणजे त्यांचं विमान आपल्या हातीत यायचं नाही, त्यांची रेल्वे आपल्या इथून जायची नाही, ह्या सगळ्या गोष्टींना जर तुम्ही तेव्हा विरोध केला होता तर आता फक्त थोडा रेव्हेन्यू जमा होण्यासाठी तुम्ही ही मॅच आयोजित करताय, तर धिक्कार असो अशा पैशाचा. मी तालुका संघटिका चेतना डमदरे अशा पैशावरती थुकते की जो पैसा अजून ज्या बायकांचं कुंकू पुसलेलं काही दिवसही झाले नाही, काही महिनेही झाले नाही, तर अशी तुटक भूमिका घेऊन तुम्ही खऱ्या अर्थाने त्या महिला भगिनींच्या कुंकवाचा अपमान करत आहात. तुम्ही असं एकीकडे म्हणताय की अजून ऑपरेशन सिंदूर चालू आहे, अजून अतिरेकी सापडलेले नाही आणि असं असताना सुद्धा तुम्ही जर ही मॅच भरवत असाल तर हे अतिशय निंदनीय कृत्य आहे आणि त्या कृत्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी, आमचे सर्व पदाधिकारी सर्वांच्या वतीने निषेध करते.